श्री नवनाथ कथासार अध्याय 35वा. श्रोते, या अध्यायात आपण पाहणार आहोत की रेवणनाथांचे विद्या संपन्न कसे झालेले आहेत. या अध्यायाच्या श्रवणाने श्रोते हो, आपल्या पोटी मोठा सिद्धपुरुष जन्माला येईल. तर अध्यायाला सुरुवात करूयात. रेवणनाथांनी एका सिद्ध कलेला प्राप्त करून घेऊन दत्तात्रेयांना परत पाठवले आणि ते शेतात गेले. दत्तात्रेयांनीही शहाणपणाने एका सिद्धी कलेवरच त्यांची बोळवण केली. इकडे रेवणनाथ शेतात गेले व काम झाल्यानंतर मंत्रप्रयोग सुरात म्हणू लागले. तत्क्षणी सिद्धी समोर येऊन उभी राहिली व कशाला बोलावले म्हणून विचारले. रेवणनाथांनी प्रथम तिला नाव विचारले, तेव्हा ती म्हणाली की मला सिद्धी म्हणतात. दत्तात्रेयांनी जेव्हा रेवणनाथांना सिद्धी दिली तेव्हा तिचा प्रतापही सांगितला होता. तिचा मंत्र जपताच ती पुढे येईल व इच्छेप्रमाणे काम करेल. पृथ्वीवरचे सकळ भोग क्षणार्धात पुढे आणून ठेवील. थोडक्यात म्हणजे ज्याची तू इच्छा करशील ते ती करणार आहे. तेव्हा जे काम तुला करायचे असेल ते तिला सांगायचे. अशा तऱ्हेने प्रत्यक्ष सिद्धी येऊन उभी राहिलेली पाहिल्यावर रेवणनाथांना थोडा गर्व झाला, परंतु स्वभावाने ते निस्पृह होते. पुढे एके दिवशी ते असे शेतात काम करीत असताना त्यांनी मंत्रप्रयोग म्हटला. त्याबरोबर महिमा नावाची सिद्धी पुढे येऊन उभी राहिली. लगेच त्यांनी हातातील औत व दोर टाकून तिला सांगितले की जर तू सिद्धी आहेस तर पलीकडच्या झाडाखाली धान्याची रास पडली आहे, ती सुवर्णाची करून दाखव, म्हणजे तू खरी सिद्धी आहेस हे मला समजेल आणि मग मी तुला इच्छित काम सांगेल. ते ऐकून महिमा म्हणाली की मी एका क्षणात धान्याच्या राशी सुवर्णाच्या करून दाखवते आणि क्षणार्धातच तिने धान्याच्या राशी सुवर्णाच्या करून दाखवल्या. ते पाहून रेवणनाथांची खात्री झाली. मग ते तिला म्हणाले की तू आता माझ्याजवळ राहा, तू सतत माझ्याजवळ असशील म्हणजे मला पाहिजे ते मिळण्यास बरे पडेल. रेवणनाथांचे बोलणे ऐकून सिद्धी म्हणाली, मी सतत तुमच्याजवळ राहील, परंतु लोकाच्या दृष्टींना दिसणार नाही. तुम्हीही माझ्या दर्शनाची इच्छा करू नका, पण तुमचे काम मात्र मी नक्कीच करील. रेवणनाथांनी तिचे म्हणणे मान्य केले. मग ती सुवर्णाची रास गुप्त करून अदृश्य झाली. संध्याकाळपर्यंत शेतात काम करून रेवणनाथ घरी गेले. त्यांनी गोठ्यात बैल बांधले व रात्री स्वस्थ चित्ताने झोपले. दुसऱ्या दिवशी त्यांच्या मनात आले की आता व्यर्थ कष्ट कशासाठी करायचे, निदान आपल्या हाती असताना दैन्य भोगू नये म्हणून मग ते शेतात गेलेच नाही. तेव्हा साधारण प्रहर दिवसापर्यंत वाट पाहून त्यांचे वडील त्यांना म्हणाले की बाळा, तू औत घेऊन शेतात जायचे सोडून घरी का बसला? यावर रेवणनाथ म्हणाले, शेतात जाऊन व रात्रंदिवस कष्ट करून काय मिळणार आहे? त्यावर वडील म्हणाले की पोटासाठी शेतात काम केले पाहिजे. असे शेत पिकले की पोटाची काळजी मिटली, नाहीतर खायची भ्रांत होईल आणि उपाशी मरायची वेळ येईल. पित्याचे बोलणे ऐकल्यावर रेवणनाथ म्हणाले की आपल्या घरात काय कमी आहे म्हणून शेतात जाऊन कष्ट करून पिकवायचे. तेव्हा वडील म्हणाले, अरे आपल्या घरात काय आहे हे मला आधी माहीत नाही. अरे बाबा, मी एक एक दिवस कसा ढकलीत आहे ते मला माहीत आहे. मग रेवणनाथ म्हणाले, तुम्ही उगाच खोटे बोलता. खरे तर घर सोन्याने भरलेले आहे. मी काय म्हणतो ते पाहायचे असेल तर घरात चक्कर मारून पहा. त्यानुसार वडील पाहू लागले. ते त्यांना घरात सोन्याच्या व धान्याच्या राशीच्या राशी दिसल्या. त्या पाहून त्यांना फार आश्चर्य वाटले. त्यांच्या मनात आले की कोणीतरी अवतारी पुरुष हा मुलगा असला पाहिजे. तेव्हापासून त्यांनी मुलाला काम सांगायचे सोडून दिले व त्याच्या तंत्रानेच ते वागू लागले. रेवणनाथ जेथे राहत होते ते बुंधलगाव येण्या जाण्याच्या मार्गावर होते. त्यामुळे गावात नेहमी वाटसरू येत असत. ते गावात येणाऱ्या पांथस्थांना इच्छा भोजन घालू लागली. ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली. मग झुंडीच्या झुंडी त्यांच्या घरी येऊ लागल्या. ज्याची इच्छा असेल तसे त्याला देऊन रेवणनाथ त्यांचे मनोरथ पुरवू लागले. ते मनुष्याचे रोगही नष्ट करू लागले. त्यामुळे लोक त्यांना दुवा देऊन कीर्ती गाऊ लागले. त्यामुळे रेवणनाथ जिकडे तिकडे प्रसिद्ध झाले व सर्व लोक त्यांना रेवण सिद्ध म्हणू लागले. एके दिवशी मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत असताना बुंधल गावात येऊन तिथल्या धर्मशाळेत उतरले. मच्छिंद्रनाथ गुरूंचे चिंतन करीत आनंदाने बसले असताना कित्येक लोक त्या धर्मशाळेत गेले. त्यांनी मच्छिंद्रनाथांना भोजनासाठी रेवणनाथांचे घर दाखवले. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी रेवणनाथाची चौकशी केली. लोकांनी रेवण सिद्धाची पहिल्यापासूनची सर्व माहिती त्यांना सांगितली. ती माहिती ऐकल्यावर मच्छिंद्रनाथ अंतर्मनाने समजले की हे रेवणनाथ म्हणजेच चमसनारायणाचाच अवतार आहेत. नंतर त्यांच्याबद्दलची अधिक माहिती मिळवण्यासाठी रेवणनाथांच्या गुरुची चौकशी त्यांनी केली, पण ती कोणाला सांगता आली नाही. मग मच्छिंद्रनाथांनी काही पशुपक्षी, वाघ, सिंह यांना बोलावून त्यांना यथेच्छ खायला घालू लागले. हा चमत्कार पाहून हे देखील कोणतरी ईश्वरी अवतार आहेत म्हणून पशुपक्षी यांच्याशी मैत्री करतात असे मच्छिंद्रनाथांबद्दल लोक म्हणू लागले. लोकांनी हा चमत्कार रेवण सिद्धांना जाऊन सांगितला. मग त्यांनी स्वतः जाऊन हे प्रत्यक्ष पाहिले. सिंह, वाघ वगैरे हिंस्र जनावरे तसेच पशुपक्षीही मच्छिंद्रनाथांच्या अंगाखांद्यावर द्वैत सोडून खेळत आहेत हे पाहून त्यांनाही आश्चर्य वाटल्याशिवाय राहिले नाही. हा चमत्कार कोण करतंय ते पाहण्यासाठी रेवणनाथां घरी गेले आणि दत्तमंत्र प्रयोग म्हणू लागले. तेव्हा प्रत्यक्ष सिद्धी येऊन उभी राहिली. तिने बोलावण्याचे कारण विचारताच ते म्हणाले की मच्छिंद्रनाथांप्रमाणे पशुपक्ष्यांनी व जनावरांनी माझ्या अंगाखांद्यावर प्रेमाने देहबुद्धी सोडून खेळावे व मी सांगेल त्याप्रमाणे वागावे असे झाले पाहिजे. रेवणनाथांची ही अपेक्षा ऐकून तिने सांगितले की तुम्ही जे सांगताय ते ब्रह्मवेत्याशिवाय कोणाच्याही हातून होणार नाही. या सर्व गोष्टी तुम्हाला हव्या असतील तर प्रथम तुम्ही ब्रह्मवेत्ता व्हा, म्हणजे तुम्हाला या गोष्टी अवगत होतील. यावर रेवणनाथ म्हणाले, मग तूच मला ब्रह्मवेत्ता कर. तेव्हा सिद्धी म्हणाली, ही गोष्ट मला करता येणार नाही. तुमचे गुरु दत्तात्रय सर्व समर्थ आहेत. तुम्ही त्यांची प्रार्थना करा आणि ही गोष्ट साध्य करून घ्या. सिद्धीच्या सांगण्यावरून त्यांनी दत्तांची भेट घेण्याचे ठरवले. पूर्वी ज्या ठिकाणी दत्तात्रेयांची भेट झाली होती तिथे जाऊन ते तपश्चर्येला बसले. दत्तात्रय केव्हा भेटतायत असे त्यांना झाले होते. त्यांनी अन्नपाणीही सोडले. झाडांची उडून आलेली पाने ते खाऊन ते निर्वाह करू लागले.
त्यामुळे ते शक्तिहीन झाले. अंगावर तिळभर मांसही राहिले नाही. नुसता हाडाचा सापळा शिल्लक राहिला. त्यांचे तप पाहून मच्छिंद्रनाथ म्हणाले की हे देव भेटीच्या प्रयत्नांना लागले आहेत, पण त्यांचा गुरु कोण हे त्यांना अद्याप समजले नव्हते. ते रेवणनाथांच्या गुरुबद्दल पुन्हा चौकशी करू लागले, पण त्यांना काहीच कळले नाही. लोक फक्त त्यांची स्तुती करत. उपकार करण्यास, अन्न पाणी धन देण्यास रेवणनाथ मागे पुढे पाहत नसे असे लोक सांगत. यावरून कोणत्या तरी गुरुच्या कृपेने यांना सिद्धी प्राप्त झाली असावी असे मच्छिंद्रनाथांच्या मनात आले. मग त्यांनी त्यांच्या गुरुचा शोध करण्यासाठी अनिमा, गरिमा, लाहिमा, महिमा वगैरे अष्टसिद्धींना बोलावले. त्या येता क्षणीच त्यांच्या पाया पडल्या. तेव्हा नाथांनी त्यांना विचारले की रेवणसिद्धांच्या सेवेस तुमच्यापैकी कोणत्या सिद्धीची योजना केली आहे? यावर महिमा म्हणाली, श्री दत्तांनी मला यांच्या सेवेत राहायला सांगितले आहे. ते ऐकून मच्छिंद्र म्हणाले की हा तर आपला गुरुबंधू आहे, त्यांना सहाय्य करायला पाहिजे. मग ते त्वरेने निघून गिरनार पर्वतावर येऊन दत्तात्रेयांना भेटले. दत्तात्रेयांना त्यांनी रेवणसिद्धाची सर्व हकीकत सांगितली व त्यांच्या हितासाठी पुष्कळ रदबदली केली. ते म्हणाले, महाराज, रेवणसिद्ध हा प्रत्यक्ष चमसनारायणांचाच अवतार आहे हे आपण जाणता आहातच. ते तुमच्यासाठी दारुण क्लेश भोगीत आहेत, तेव्हा आता आपण त्यांच्यावर कृपा करावी. ज्या ठिकाणी तुमची प्रथम भेट झाली त्याच ठिकाणी ते तुमच्या दर्शनासाठी अन्न पाण्याचा त्याग करून बसले आहेत. ते ऐकून मच्छिंद्रनाथांना बरोबर घेऊन दत्तात्रय व्यानास्त्र जपून रेवणनाथांजवळ गेले. तपामुळे कृश झालेल्या रेवणनाथांना पाहून दत्तात्रेयांचे अंतःकरण कळवळले. त्यांनी लगेच त्यांना मोठ्या प्रेमाने मिठी मारली. दत्तात्रेयांना समोर पाहून रेवणनाथांनी दत्तात्रेयांच्या पायावर मस्तक ठेवले. तेव्हा दत्तात्रेयांनी त्यांच्या कानात मंत्रोपदेश केला. त्यामुळे रेवणनाथांचे अज्ञान व द्वैत नाहीसे झाले. दत्तांनी मग वज्रशक्ती योजून रेवणनाथांच्या कपाळावर भस्म लावले. त्यामुळे ते शक्तिवान झाले. नंतर त्यांना बरोबर घेऊन दत्तात्रय मच्छिंद्रनाथांसह गिरनार पर्वतावर गेले. तेथे त्यांना खूप दिवस ठेवून घेतले व सर्व शास्त्रास्त्रांमध्ये सर्व विद्यात प्रवीण केले. तेव्हा रेवणनाथास आपण एकरूप झालो असे वाटले. त्यांच्यातील द्वैतभाव नाहीसा होताच सर्व पशुपक्षी, हिंस्र जनावरे ही निर्वेदपणे त्यांच्याजवळ येऊन पाया पडू लागली. मग दत्तात्रेयांनी रेवणनाथास नाथपंथांची दीक्षा देऊन मच्छिंद्रनाथांप्रमाणे सर्व विद्यात निष्णात करून त्यांना त्यांच्या स्वाधीन केले. मग ते दोघे मार्तंड पर्वतावर गेले. तेथे त्यांनी नागेश्वराचे स्थान पाहून देवदर्शन घेतले आणि वर मिळवून शाबरी मंत्राची कविता केली. अशा तऱ्हेने सर्व विद्या साध्य झाल्यावर गिरनार पर्वतावर जाऊन मावंदे घालण्याच्या रेवणनाथांनी ठरवले. त्या समारंभास विष्णू, शंकर, इंद्र, वरुण, कुबेर वगैरे सर्व देव आले होते. हा समारंभ 4 दिवस मोठ्या थाटात पार पडला. सर्व देव रेवणनाथांना वर देऊन आपापल्या स्थानी परत गेले आणि दत्तात्रेयांनी रेवणनाथांना तीर्थयात्रा करायला पाठविले. इकडे मानदेशात विटे नावाच्या गावात सरस्वती नावाचा ब्राह्मण राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव जान्हवी असे होते. ती अत्यंत सुंदर होती. ती दोघे एकमेकांवर अगदी गाढ प्रेम करीत.
त्यांना मुले होत होती, पण ती 8-10 दिवसच जगत असत. अशा तऱ्हेने त्यांचे 6 पुत्र मरण पावले आणि नंतर झालेला 7वा पुत्र 10 वर्ष जगला. तो 10 वर्ष जगला, त्यामुळे आता याला भय नाही असे जाणून सरस्वती ब्राह्मणाने मोठ्या थाटात बारसे करून ब्राह्मण भोजन घातले. भोजनाला पंचपक्वाने केली होती. त्याच दिवशी गावात रेवणनाथ आले. ते भिक्षेसाठी फिरत असताना ब्राह्मणाकडे गेले. त्यांना पाहताच हा कोणीतरी अवतारी पुरुष आहे असे सरस्वतीला वाटले. मग ते पाया पडले आणि त्यांना जेवण करून जाण्याचा आग्रह केला. रेवणनाथांनी त्यांना सांगितले की आम्ही कनिष्ठ वर्गाचे व तुम्ही ब्राह्मण आहात, तेव्हा तुम्ही आमच्या पाया पडणे योग्य नाही. ते ऐकून ते म्हणाले की या प्रसंगी जातीचा विचार न करता तपश्चर्येचा, विद्वत्तेचा विचार करणे योग्य होईल. ब्राह्मणाचा शुद्ध भाव पाहून रेवणनाथांनी त्यांचे म्हणणे मान्य केले. रेवणनाथांना मोठ्या सन्मानाने घरात जेवायला घेऊन गेले व त्यांचे जेवण होईपर्यंत स्वतः त्यांच्याजवळ बसून राहिले. खूप आग्रह करून त्यांना जेवायला घातले. अन्य ब्राह्मण जेवत असतानाही हा रेवणनाथांजवळ उठला नाही. त्यावरून ते नाथाच्या भजनी लागले असे म्हणायला हरकत नाही. जेवण झाल्यावर ते नाथांची प्रार्थना करू लागले, महाराज, आज आपण माझ्याकडे वस्तीला राहा आणि उद्या जा. त्याचा फारच आग्रह झाल्याने व त्यांची मनापासून इच्छा पाहून रेवणनाथांनी राहायला परवानगी दाखवली. रात्री पुन्हा जेवणासाठी सरस्वती ब्राह्मणांनी नाथांना आग्रह केला, परंतु दुपारी भरपूर जेवण झाल्याने रात्री भूकच नव्हती. त्यामुळे नित्यकर्म उरकून नाथ झोपी गेले. ते ब्राह्मण त्यांचे पाय चोपून सेवा करू लागले, परंतु मध्यरात्रीच्या सुमारास आईजवळ असलेल्या त्यांच्या मुलावर सटवीने झडप घालून त्याचे प्राण कासावीस केले. तेव्हा मुलाची अवस्था पाहून त्याच्या आईने घाबरून नवऱ्याला हाक मारली. तेव्हा ते तिला म्हणाले, काय व्हायचे असेल ते होऊ दे, आपण पूर्वजन्मी केलेल्या पापाची ही फळे आहेत, ती आपल्याला भोगायलाच हवीत. त्या पापांमुळे आता सुख कसे मिळणार? मी उठून आलो तर नाथांची झोप मोडली तर ते वाईट होईल. इकडे ब्राह्मण एवढे बोलतो आहे तोच तिकडे यमदूतांनी आपले पाश टाकून मुलाचे प्राण घेतले. मुलगा मरण पावलेला पाहून जान्हवीने दारुण शोक केला. तिने ती संपूर्ण रात्र रडूनच काढली. सकाळ झाली तेव्हा नाथांना हुंदक्याचा आवाज ऐकू आला. तो ऐकून त्यांनी कोणीतरी रडत आहे म्हणून विचारले. तेव्हा ते अतिदुःखाने म्हणाले की मुलाचे प्राण कासावीस होत आहेत म्हणून माझी बायको अज्ञानाने रडत आहे. हे ऐकून नाथ त्यांना म्हणाले की तुमच्या मुलाला माझ्याजवळ घेऊन या. तेव्हा सरस्वती आपल्या पत्नीजवळ गेले असताना त्यांना पुत्राचे प्रेत दृष्टीस पडले. नाथांना ही गोष्ट सांगताच त्यांना यमाचा राग आला. त्या रागाच्या भरातच ते म्हणाले की मी येथे असताना यमाने हा डाव कसा साधला? आता यमाचा समाचार घेऊन त्यांना नाहीसा करून टाकतो. मग त्यांनी मुलाला जवळ आणण्यास सांगितले. सरस्वतीने मुलाला समोर आणून ठेवले. त्या बालकाचे प्रेत पाहून नाथांना फार दुःख झाले. तुम्हाला हा एकच मुलगा आहे काय असे नाथांनी विचारले. त्यावेळेस सरस्वती म्हणाली की महाराज, हा माझा सातवा मुलगा आहे. माझी मागची सर्व मुले जन्मल्यावर 5-7 दिवसातच मरून गेली. हाच एवढा 10 वर्ष जगला. आम्ही कमनशिबी, आमचा संसार सुरळीत कुठला व्हायचा? प्रारब्धात होते ते घडले. हे ऐकून रेवणनाथ सरस्वतीला धीर देऊन म्हणाले की तू 3 दिवस या प्रेताचे नीट रक्षण करून ठेव. आत्ता मी या स्वतः यमाकडे जाऊन तुझी 7ही मुले घेऊन येतो. असे सांगून नाथांनी अमरमंत्र मंत्रून ते भस्म त्या मुलाच्या अंगाला लावले व व्यानास्त्राच्या साहाय्याने ते ताबडतोब यमाकडे गेले. रेवणनाथ आलेले पाहून यमधर्म सिंहासनावरून उतरले व त्यांना आपल्या आसनावर बसून त्यांनी त्यांची षोडशोपचारांनी पूजा केली व हात जोडून येण्याचे कारण विचारले. तेव्हा रेवणनाथ म्हणाले, यमधर्मा, मी स्वतः सरस्वती ब्राह्मणाच्या घरी असताना तू तेथे येऊन त्याच्या मुलाचे प्राण कसा घेऊन गेलास? आता घडू नये ते घडले तरी चिंता नाही, परंतु तू त्यांचा पुत्र परत दे आणि यांचे पहिले 6 मुले कुठे ठेवले आहेत तेही आणून दे. आणि जर हे घडून आले नाही तर तुला फार जड जाईल, हे ध्यानात ठेव. हे ऐकून यमाने विचार केला की आपण गोड बोलून यांना शंकराकडे पाठवावे, ही जबाबदारी आपल्या अंगावर घेऊ नये. शंकरांकडे सर्व मुखत्यारी आहे असे सांगून त्यांनी कैलासाला पाठवले. मग तिकडे काय वाटेल ते हो. मग ते नाथांना म्हणाले, महाराज, माझे म्हणणे काळजीपूर्वक ऐकून घ्या. विष्णू, शंकर व ब्रह्मदेव हे तिघेही या गोष्टीचे अधिकारी आहेत. हा सर्व कारभार त्यांच्याच आज्ञेने चालतो. यांचे मुख्य म्हणजे भगवान शंकर असून आम्ही त्यांची चाकरी करतो. त्यामुळे मरण्याचे, मारण्याचे व तारण्याचे काम आमच्याकडे नाही. तेव्हा आपण कैलासावर जावे व भगवान शंकरांकडून ब्राह्मणाचे 7 पुत्र मागून घ्यावेत. ते तेथेच त्यांच्याजवळ आहेत. त्यांचे मन वळून आपला कार्यभाग साधून घ्या, मज दिनावर कोपू नका. हे ऐकून रेवणनाथ म्हणाले, तू म्हणतो त्याप्रमाणे ते काम भगवान शंकरांचे असेल तर मी आत्ता कैलासावर जातो. असे म्हणून रेवणनाथ तिथून उठून भगवान शंकरांकडे कैलासावर जायला निघाले. अशा प्रकारे श्रोते हो, आता रेवणनाथ चिडलेले आहेत आणि आता कैलासावर जाण्याची तयारी करणार आहेत. तर याची जी पुढची कथा आहे ती आपण आता पुढील अध्यायात 36व्या अध्यायात पाहणार आहोत. त्यामध्ये आपल्याला दत्तात्रेयांचे दर्शन, नागनाथ व मच्छिंद्रनाथांच्या भेटीचा देखील वृत्तांत असणार आहे. अतिशय सुंदर असा हा अध्याय असणार आहे श्रोते हो पुढचा देखील. तर व्हिडिओ थांबवण्यापूर्वी आपल्याला एक छोटीशी विनंती आहे की इथपर्यंत जर आपण ही कथा ऐकली असेल तर आपण नक्कीच नवनाथांचे भक्त आहात, त्यामध्ये काहीही शंका नाही. या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हॉट्सअपला, फेसबुकला शेअर करा. जास्तीत जास्त प्रचार प्रसार करायचे काम आपल्या हातात आहे. नाथांचे हे काम आपल्याला आता करायचे आहे. या कलियुगामध्ये आपण या गोष्टींचा जेवढा प्रचार प्रसार कराल तेवढीच आपल्यावर नवनाथांची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. ज्या श्रोत्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले आहे त्यांचे मी मनापासून आभार मानतो. नवनाथांची कृपादृष्टी त्यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबावर राहो हीच नवनाथांच्या चरणी प्रार्थना करत आहे आणि व्हिडिओला थांबवत आहे. अलख निरंजन आदेश.